शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 30,000 रुपये जे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, तर अतिवृष्टी भरपाई आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू. तर यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत त्याच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. पहिला जो जिल्हा यामध्ये छत्रपती संभाजीनगर, 2 नंबरला आहे हिंगोली, 3 नंबरला आहे नांदेड, बीड, जालना आणि सोलापूर. तर भरपूर GR आलेले आहेत, त्या GRबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर 3499 कोटी 84 लाख 11 हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी अनुदान देखील वाटप सुरू झालेलं आहे. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच बघा. तर इथं पुणेमधील सोलापूर, पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगरमधील बीड, जालना, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. त्यानंतर आता शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी किती मिळणार आहे? 10,000 रुपये. तर आता हे 10,000 रुपये जे आहे, तर आता 3 हेक्टर जर असेल तर 30,000 रुपये, म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आहे. तर आता 2 हेक्टर असेल तर 20,000 रुपये आणि 3 हेक्टर असेल तर तुमच्या खात्यामध्ये थेट 30,000 रुपये इथं जमा होणार आहे. तर आधारले बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होण्यास सुरुवात. तर आपल्या Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. तर आता वाटप सुरू झालेले यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर पुन्हा आहे इथला जो आहे जूनमधला आहे भरपाई आणि इथल्या जे जुलैमधले आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग खाली जे आलेलं आहे ऑगस्टमधली आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्हे आहे ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्यानंतर येथे पुणे आणि सांगली, त्यानंतर वर्धा, धाराशिव, लातूर, परभणी 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा निधी आलेला आहे. म्हणजे 2072 कोटी 78 लाख 41 हजार एवढा Nidhi Vatap या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेला आहे. त्यानंतर आता याचे जे काही पैसे आहेत ते देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेले आहे, जे काही अतिवृष्टी भरपाई. त्यानंतर हा जो तिसरा GR इथं आलेला आहे, तर आता रब्बी अनुदान देखील वाटप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर pik vima संदर्भात सुद्धा अपडेट आलेले आहे, तर लगेच चेक करा. तर यामध्ये वर्धा, चंद्रपूर, भंडारा, धाराशिव, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांसाठी 24 कोटी 63 लाख 94 हजार किती आलेला आहे निधी या जिल्ह्यांमध्ये? 24 कोटी 63 लाख 94 हजार, जे की छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, भंडारा तर या जिल्ह्यांकरिता आहे.
तर यामध्ये भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता थेट DBTच्या माध्यमातून सप्टेंबर 2025मधील तर यामध्ये 570 कोटी 9 लाख 87 हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता याची जी काही रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर भरपूर जिल्हे यामधून अपात्र ठरलेले आहेत. तर यामध्ये अमरावती विभागासाठी 570 कोटी 9 लाख 87 हजार एवढा निधी आलेला आहे. त्यानंतर हा सुद्धा GR इथं आलेला आहे. तर आता भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये 1765 कोटी 22 लाख 92 हजार किती आलेला आहे? 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यामध्ये जिल्हा आहे, यामध्ये सातारा, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर, अमरावती. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही 1765 कोटी 22 लाख 92 हजार एवढा निधी आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यासाठी? अमरावती, अहिल्यानगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सातारा. तर या जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची जी काही 30,000 रुपयाची रक्कम आहे, 3 हेक्टरपर्यंत मर्यादा आहे, 30,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आता जे काही उर्वरित राहिलेले जिल्हे आहेत तर अशा जिल्ह्यांमध्ये देखील भरपाई सुरू. तर यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये यवतमाळ, वाशिम, सोलापूर अतिवृष्टी भरपाई 85 कोटी 24 लाख 13 हजार जे की या जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू होणार आहे. तर आता यामध्ये DBTच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं पैसे इथं जमा केले जाणार आहेत थेट DBTच्या माध्यमातून. सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये 3 जिल्हे आहे, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर. अमरावती विभागामधील यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यांकरितील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर पुणेमधील येथे सोलापूर, तर या जिल्ह्यांसाठी सुद्धा निधी इथं आलेला आहे 85 कोटी 24 लाख 13 हजार. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीची भरपाई 30,000 रुपये हेक्टरीप्रमाणे, म्हणजे 10,000 रुपये प्रति हेक्टरी, 3 हेक्टर असेल तर 30,000 रुपये तुमच्या थेट खात्यामध्ये जमा, जे की या जिल्ह्यांमध्ये सोलापूर, वाशिम, यवतमाळ. तर आता या जिल्ह्यांबद्दल तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही, जर मिळालेले नसेल तर तुम्ही तक्रार करून रब्बी अनुदान असेल ते कशा पद्धतीने मिळवायचे आहे, सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.